देवळा तालुक्यातील फुलेमाळवाडी येथे रविवार दिनांक 30 रोजी घडलेल्या हृदयद्रावक घटनेचा अखेर छडा लागला असून कौटुंबिक वादातून पतीने आपल्या पत्नीसह दोन निष्पाप मुलांची दोरीने गळा आवळून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे उघड झाले आहे. जमीन वाटणीवरून सुरू असलेल्या तणावातून हे टोकाचे पाऊल उचलल्याचे मृत गोविंद शेवाळे यांनी सुसाईड नोटमध्ये नमूद केले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत गोविंद शेवाळे यांच्या सासरकडील मंडळी पत्नी कोमलला जमीन वाटणीच्या विषयावरून वारंवार फोन करत असत. या सततच्या हस्तक्षेपामुळे कोमल आणि गोविंद या पती पत्नीमध्ये सातत्याने वाद होत होते. शेवाळे कुटुंबात दबक्या आवाजात सुरू असलेला हा वाद अखेरीस विकोपाला गेला. तणाव असह्य झाल्याने गोविंदने एक अत्यंत धक्कादायक निर्णय घेतला. त्याने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट केले आहे की सातत्याने वाढत असलेल्या तणावातून मी हा टोकाचा निर्णय घेत आहे. बायकोसह मुलांना माझ्या हाताने दोरीने गळा आवळून मारले आहे आणि मी आत्महत्या करत आहे, असे मयत गोविंदने मध्यरात्रीच्या सुमारास पत्नी कोमल, मुलगी हर्षाली आणि मुलगा शिवम यांच्या दोरीने गळा आवळून खून केला. त्यानंतर त्याने पत्नीच्या मोबाईलमधून तिचा फोटो स्वतःच्या मोबाईलमध्ये घेतला. या घटनेनंतर काही तासांनी सकाळी गोविंदने आपला लहान भाऊ तुषार याला व्हॉट्सअपवर बँकेचे नाव नमूद करत, आईची काळजी घे, मी माझा परिवार, आम्ही सगळे या दुनियेतून दूर चाललो आहोत, मला कुणी समजून घेत नाही, अशी नोट पाठवली. तसेच नातेवाईकांना फोन करून मी मुंबईला कामासाठी जाणार आहे, तुम्ही 2-3 दिवसांनी माळवाडीला चक्कर मारून जा, असेही सांगितले. सकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी त्याने आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर भावपूर्ण श्रद्धांजली ठेवत स्वतःही गळफास घेऊन जीवन संपवले. डॉक्टरांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार गोविंदने पत्नी व मुलांचा दोरीने गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. यानुसार देवळा पोलिसांनी मयत गोविंद शेवाळे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे फुले माळवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रविवार दिनांक 30 रोजी सायंकाळी 7:45ला गोविंद शेवाळे यांच्या घरासमोरील शेतात मुलगा शिवमचा दफनविधी करण्यात आला.
काल फुले माळवाडी येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर मृतक गोविंद बाळू शेवाळे याच्यावर पोलीस स्टेशन देवळा येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गोविंद याने पत्नी कोमल, मुलगी हर्षाली आणि मुलगा शिवम यांचा गळा आवळून खून केल्याबाबत डॉक्टरांनी अभिप्राय दिल्याने त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गोविंद याच्या सुसाईड नोटनुसार सासरच्या मंडळींचा त्याच्या संसारात हस्तक्षेप होता, त्यामुळे त्याने हे पाऊल उचललं असं त्याने कथन केलेलं आहे. त्या दृष्टीने देखील सखोल तपास करीत आहोत.